शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा पदग्रहण सोहळा आज दुपारी एक वाजता नगरपालिकेच्या कार्यालयात मोठ्या आनंद उत्साहात फटाक्यांची आतिषबाजीत संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांनी अकरा ब्राह्मणांच्या हस्ते मंत्रोच्चाराने विधिवत धार्मिक विधी करून नगराध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारला. माननीय भूपेशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
शिरपूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवक आणि नगरसेविका या सगळ्यांचा आज या नूतन नगरपालिकेच्या वास्तूत पदग्रहण सोहळा या ठिकाणी भगवंत व्यंकटेश बालाजीच्या कृपेनं आपण या ठिकाणी सगळ्या आप्तेष्ट, सगळे शिरपूरकर आणि सगळे नवनिर्वाचित नगरसेवक यांच्या सानिध्यात साजरा करणार आहोत. एक सगळ्यांना नम्र सूचना आहे की आज आपण पदग्रहण करणार आहोत आणि ज्या पदावरती आपल्याला बसायचं आहे ते पद या सगळ्या शिरपूरकरांनी आपल्याला अति उच्च स्थानावरती त्यांच्या सगळ्या पंचवार्षिक योजनांचं मनातलं नियोजन तुमच्या मतपेटीद्वारे तुम्हाला सादर केलेले आहे. मग या खुर्चीवर बसवण्यासाठीचा उद्देश आहे की तुमच्या हातून शिरपूरचा उत्कर्ष, प्रगती आणि जनकल्याणाचे कार्य तुमच्या हातून घडावे, म्हणून आज हा एक नवीन उपक्रम आणि पायंडा भूपेशभाई दादा आणि बाकीच्या नगरसेवकांच्या वतीनं या एक अकरा बारा ब्राह्मणांना बोलवून मंत्र उच्चार करून या ठिकाणी हा पदग्रहण सोहळा करतोय. सना
त्याचप्रमाणे शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या बत्तीस विजयी नगरसेवक व नगरसेविका सह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांनी अधिकृतरित्या नगराध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना चिंतनभाई म्हणाले की, सर्व नगरसेवक यांना विश्वासात घेऊन शिरपूर शहराच्या विकास कामांना गती देण्यात येईल. यापूर्वी मोठ्या प्रमाणावर विकासाची कामे झालेली आहेत, त्यापेक्षा अधिक नवनवीन विकास कामे केली जातील व जनतेच्या समस्या अडीअडचणी समजून घेऊन त्या सोडविण्यात येतील, असे चिंतनभाई पटेल यावेळी म्हणाले.
फ्यूचर में क्या क्या प्लान है?
साहब, शिरपुर में और भी डेवलपमेंट करने की जगह है. जैसे जितनी ओपन स्पेसेस है, वहाँ पे बच्चों के खेलने की जगह, हम अरेंजमेंट करेंगे और ये बच्चे खेलने की ऐसी अरेंजमेंट करेंगे कि वो स्टेट लेवल और डिस्ट्रिक्ट लेवल पे और स्टेट लेवल पे कैसी हम अरेंजमेंट करेंगे ताकि बच्चे हमारे खेल में भी आगे बढ़े। एजुकेशन में तो यहाँ है, काफ़ी अरेंजमेंट की है हमने, काफ़ी एजुकेशन प्रोवाइड किया है, पर हम स्पोर्ट्स में भी अभी बच्चों के लिए हम अरेंजमेंट किए करेंगे और जितनी ओपन स्पेसेस है हर एक वार्ड में, वहाँ पे हम इसकी सुविधा उपलब्ध उपलब्ध कराएंगे।